Yeola nagar parishad सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी शिवसेना गट एकनाथरावजी शिंदे गटातर्फे रुपेश लक्ष्मण दराडे यांनी उमेदवारी घेतलेली आहेत नगराध्यक्ष पदासाठी आणि त्या संदर्भात आमदार किशोर दराडे यांनी मुस्लिम मोहल्ल्यात फिरून धनुष्यबाण या निशाणीसाठी मतदान करण्यासाठी जनतेशी, मतदारांशी संवाद साधला. बघूया पुढील बातमी सविस्तर. येवला नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी नगराध्यक्षपदाचे उमेदवार रुपेश लक्ष्मण दराडे यांनी शिवसेना एकनाथरावजी शिंदे गटातर्फे उमेदवारी घेतलेली आहे. रुपेश लक्ष्मण दराडे यांच्या प्रचारार्थ आमदार किशोर दराडे यांनी घेतल्या मतदारांच्या भेटी. बघूया. येवला शहरामध्ये मंत्री छगन भुजबळ यांच्या मतदारसंघामध्ये दराडे बंधूंचे विकास कामे आणि विकास कामांच्या बळावर आणि विकास कामांच्या त्यांनी केलेल्या कामाची पावती मतदारांना खरंच त्यांच्याकडे आकर्षित करत आहेत. आणि यावेळेस येवला नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदाचे उमेदवार रुपेश लक्ष्मण दराडे यांना नक्कीच मतदार विजयी करतील, यामध्ये कुठलीही शंका वर्तवण्यात येत नाहीत. सध्या तरी मतदार रुपेश लक्ष्मण दराडे यांच्या बाजूने कौल दर्शवित आहेत आणि आमदार किशोर दराडे यांनी नागरिकांशी, मतदारांशी संवाद साधला. त्यावेळी बघूया आमदार किशोर दराडे यांनी मतदारांशी संवाद साधला, ऐकूया.
पण आपल्या येवल्याची प्रगती कशी होईल, येवल्याला उद्योगधंदे कसे वाढतील, लोकांच्या हाताला काम कसं लागेल, त्याचा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. नाही तर कोणी यायचं, दोन मिनिटं काही सांगायचं आणि आपण त्याच्यावर जायचं. हे आता दिवस राहिले, हुशार झाली जनता, हुशार झाली मतदार, हुशार झाले. कोणाच्या विनंती आहे, शिंदे साहेबांनी येवला शहरासाठी दोनशे कोटी रुपये दिले आणि दोनशे कोटीचे रस्ते सगळ्यांनी मोजून घ्या. त्याच्यापेक्षा जर कमी असेल तर आम्हाला सांगा. नांदगाव रस्ता चालू केलेला आहे, त्याच्यानंतर पारेगाव रस्ता चालू केला आहे, साठ फुटी रोड चालू केला आहे, सगळ्या कॉलनीतले रस्ते चालू केले, इकडच्या मस्जिदचे रस्ते चालू केले, सगळे रस्ते आपण चालू केलेले आहेत.
इकडे समदिया मस्जिद.
ते करायची दोन चार टँकर आम्ही पाठवून देऊ, दोन चार गाड्या मुरमाच्या आम्ही टाकून देऊ. फक्त आमच्या सगळ्या मेंबर लोकांना सांगा तुम्ही, ते स्वतः काम करतील. म्हणजे नगरपालिकेवर तुम्ही भरोसा नाही राहील तरी चालेल, स्वतःची हिंमत आहे, ताकद आहे, ते करू. आणि मी बी अजून पाच वर्ष आमदार आहे. सरकार गेलं तरी मी अजून आमदार राहणार, माझी मुदत आहे. मला डबल आमदार का केलं लोकांनी?
कामामुळे.
कामामुळे. माझ्यासमोर एवढे मोठे कोले साहेब होते, सगळ्यांना माहिती कोले साहेब लहान आहे का? मग येवल्याच्या लोकांनी पाडलंच ना कोले साहेबांना सुद्धा. म्हणून तुम्ही येवल्याचं नाव असं मोठं राहील, सतत राहील, एवढंच डोक्यात ठेवा आणि विकासाकडे लक्ष द्या, बाकीचं सगळं सोडून द्या.
आता नांदगावला आपला माणूस बिनविरोध झाला. नांदगावला बिनविरोध झाला की नाही आपला माणूस? का झाला? लेडीज धनुष्यबाणावर बिनविरोध झाले.
लेडीज बिनविरोध. धनुष्य धनुष्यबाण पे बिनविरोध.
का झाले? धनुष्यबाणावर बिनविरोध झाला. अशी एक क्रांती करा ना. अशी एक क्रांती केली तर पाच पन्नास आला कोटी रुपये निधी आणखी जास्त मिळाला आपल्या शहराला.
हाँ, बिन
हाँ सर.
बिनविरोध जर झाला तर एक एक रेकॉर्ड तयार होता ना.
देखो, एक बात सुनने का बिन विरोध हुए तो और ज्यादा पैसे मिलते उधर
एक एक माणूस तुम्ही बिनविरोध केला ना, कमीत कमी शिंदे साहेब शंभर कोटी रुपये निधी देईल.
से। दे देखो, हाँ,
हा, गल्ली ना बोल ना बोल तुमचे एकदम बेस्ट होऊन जाईल. म्हणून ज्याची सत्ता आहे, जो करणार आहे त्या माणसाच्या पाठीमागे राहिलं पाहिजे. राजकारण सगळ्या ठिकाणी नाही केलं पाहिजे. आणि आपल्याला एकमेकाची कधी उद्योगधंदे एवढ्यात सतरा हजार विद्यार्थी त्या शिकतात. प्रत्येकाच्या घराला दोन पैशाचं रोटी रोजी मिळते ना. कोणी चहा पितं, कोणी रिक्षावाला रिक्षा चालवतं, कोणी दवाखान्याच्या कामासाठी, सगळे धंदा तर भर जाता ना.
किरकुल धंधे बढ़ते ना, किरकुल धंधे बढ़ जाते ना, गरीब आदमी का रोजी रोटी चालू हो जाती है.
हा, तर माझी सगळ्यांना विनंती आहे, आपण सगळ्यांनी धनुष्यबाणाला मदत करायची.
एक तरफा होने वाला एक तरफा.
किती लेडीज आमच्याकडे डिलिव्हरीला येतात, वीस रुपयामध्ये आम्ही छोट्या मुलांना सांभाळतो, पाच हजार रुपये डिलिव्हरी करतो. तुम्ही एकदा तुम्ही बरेच लोक तुमचे आलेले, म्हणजे तुम्हाला आरोग्याचं काही अडचण नाही. माझ्या घरात स्वतःचे दहा डॉक्टर आहे. काका डॉक्टर कधी आले, म्हणजे ते माझी सुनबाई आहे, माझी मुलगी आहे, स्वतःचे हॉस्पिटल आहे. तुम्हाला कोणत्याच गोष्टीची अडचण नाही. आणि आमचे उमेदवार इतके चांगले. नगरपालिकेत काय काम असतं माहिती आहे का? गटार साफ करायचे, लाईट पाहिजे, रस्ता.